नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, आले, कारले आणि मूग पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत दहा पूर्णांक पंचावन्न डॉलर प्रति बुशेल्सवर पोहोचले होते, तर सोयाबीनचे वायदे तीनशे आठ डॉलर प्रति टनावर होते. देशात मात्र सोयाबीनचा बाजार मंदीतच आहे. शिवाय मोठे चढ उतारही दिसत नाहीत. देशातील सोयाबीनची भाव पातळी आजही तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान होते, तर प्रक्रिया प्लांटचे भाव चार हजार तीनशे पन्नास ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक चांगली आहे. ही आवक आणखी काही आठवडे राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात मुगाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात सध्या मुगाची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र यंदा देशाचे मुगाचे उत्पादन आणि आयात वाढली आहे, त्याचा दबाव दरावर दिसून येतोय. मुगाला उठाव असला तरी भाव पातळी आजही हमीभावापेक्षा कमीच दिसते. देशातील बाजारात सध्या मुगाला सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. मुगाची बाजारातील आवक आणखी काही आठवडे कायम राहील असा अंदाज आहे. त्यामुळे दरावरही दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कारल्याला काय भाव मिळतोय. राज्यातील बाजारात सध्या कारल्याला चांगला उठाव मिळतोय. बाजारातील कारल्याची आवक कमी आहे. बाजारातील इतर भाजीपाल्याच्या दराचाही आधार कारल्याला मिळतोय. कमी आवक आणि चांगल्या मागणीमुळे कारल्याचे भावही चांगले आहेत. सध्या बाजारात कारली प्रति क्विंटल तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांच्या दरम्यान विकली जाते. कारल्याची आवक पुढील काळातही कमीच राहण्याचा अंदाज आहे असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. आता बघूयात आल्याला काय भाव मिळतोय. आल्याचे बाजारभाव मागील काही दिवसांपासून आणखी दबावात आले आहेत. नव्या मालाची आवक सुरू झाल्यानंतर दर कमी झाले आहेत. यंदा राज्यात आले पिकाचं क्षेत्र वाढलं होतं, त्यामुळं आले उत्पादनात यंदा वाढ होईल असा अंदाज आधीपासूनच व्यक्त केला जात होता. त्यानुसार बाजारातील आवक वाढल्यानंतर दरावर दबाव वाढत गेला. सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारातील आवकेचा दबाव आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आल्याच्या बाजारावरील दबाव काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. मात्र देशातील बाजारात भाव पातळी स्थिर दिसते. आज दुपारपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव काहीसे सुधारून अडुसष्ट सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदीचा देशातील दरावर देखील दबाव दिसतोय. तसंच आवकही चांगली सुरू आहे, त्याचा दरावर दबाव येतोय. त्यामुळं भाव पातळी काहीशी सुधारलेली दिसते. त्यामुळे देशातील भाव पातळी काहीशी स्थिर दिसते. आजही देशातील बाजारात कापसाला सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला होता, तर सरकीचा बाजार तीन हजार चारशे ते तीन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान होता. कापसाच्या भावात काहीसे चढउतार दिसू शकतात असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.